नमस्कार, मी वसुधा, वसुधाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवायचं आहे वरईचा उपमा. वरई किंवा त्याला भगर असंही म्हणतात. तर उपवासासाठीचा हा एक पदार्थ आहे. एक वाटी इथे मी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, शेंगदाण्याचा कूट, साखर, मीठ, बटाटा, ओले खोबरे, जिरे, कोथिंबीर, काजू, तेल आणि तूप. एका पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक वाटी वरीचे तांदूळ घालायचे आणि ते मंद गॅसवरती भाजून घ्यायचे थोडा वेळ. आपण ज्यावेळी रव्याचा उपमा करतो त्यावेळी जसं रवा भाजून घेतो तसंच हे वरीचे तांदूळ आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता वरीचे तांदूळ भाजून झालेले आहेत. मी आता हा उपमा कुकरमध्ये करत आहे. तर मी कुकरमध्ये आता तेल घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 1-2 चमचे तेल घातले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 1-3 मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. मिरची जरा चांगली परतून झाली. त्याच्यामध्ये मग हे भाजलेले जे वरीचे तांदूळ आहेत ते घालायचे. तांदूळ थोडा वेळ परतायचे आहेत. त्याच्यामध्ये अर्धा बटाटा घालायचा बारीक तुकडे करून त्याचे, आणि शेंगदाण्याचा कूट अर्धा वाटी, तो जरासा जाडसर वाटून घ्यायचा आहे, बारीक कूट नाही करायचा आहे. आणि अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे सगळं परतून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटीला 3 वाटी पाणी वापरलेलं आहे, गरम पाणी घातलेलं आहे. आणि कुकरचं झाकण लावून त्याच्या 2 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. आणि अशा तऱ्हेने वरीचा उपमा उपासाचा आपला तयार झालेला आहे.
हा असा सुटा सुटा झाला पाहिजे, त्यामुळे मी इथे 3 वाटी पाणी घातलं होतं. 4 वाटी पाणी घातलं असतं तर तो चिकचिकीत असं झाला असता, सुटा झाला नसता, म्हणून त्याच्यामध्ये मी 3 वाटी पाणी घातलेलं आहे. पुन्हा त्याच्यामध्ये कोथिंबीर, थोडं ओलं खोबरं घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा तऱ्हेने आपला उपवासासाठी लागणारा वरईचा उपमा तयार झालेला आहे. नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. वसुधाज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका स्वादिष्ट रेसिपीसह. धन्यवाद.